नमस्कार, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया. संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, पार्वतीच्या मांडीवर खेळे गजानन. पार्वतीच्या मांडीवर खेळे गजानन. गणपती देवा तुमची कीर्ती महान, गणपती देवा तुमची कीर्ती महान. उंदरावर बैसुनी आले गजानन, उंदरावर बैसुनी आले गजानन. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, पार्वतीच्या मांडीवर खेळे गजानन. पार्वतीच्या मांडीवर खेळे गजानन. भक्तजनांना दर्शन द्यावे, भक्तजनांना दर्शन द्यावे. गौरी नंदना पार्वती नंदना, गौरी नंदना पार्वती नंदना. पेढे नाही लाडू नाही, नाही आणली बरफी. पेढे नाही लाडू नाही, नाही आणली बरफी. मोदकाचा नैवेद्य केला तयार, मोदकाचा नैवेद्य केले तयार. सुंदर ते ध्यान, पार्वतीच्या मांडीवर खेळे गजानन. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, पार्वतीच्या मांडीवर खेळे गजानन. मूर्ती आहे छान, मूर्ती आहे छान, उंच शिखरावरी तुझी छाया आम्हावरी. उंच शिखरावरी तुझी छाया आम्हावरी. सुंदर ते ध्यान, पार्वतीच्या मांडीवर खेळे गजानन. पार्वतीच्या मांडीवर खेळे गजानन. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, पार्वतीच्या मांडीवर खेळे गजानन. पार्वतीच्या मांडीवर खेळे गजानन. गणपती देवा काय मागू मागन, गणपती देवा काय मागू मागन. मुखी राहो तुझ नाम, मुखी राहो तुझ नाम. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, पार्वतीच्या मांडीवर खेळे गजानन. पार्वतीच्या मांडीवर खेळे गजानन.
सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.